चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना इंडस्ट्रियल मॅग्नेट म्हणून महत्त्व मिळत असून खनिज उद्योगाचे लाभ स्थानिकांना मिळावेत यासाठी यंत्रणांनी विशेष लक्ष द्यावं अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज चंद्रपूर जिल्ह्यात मूल इथं शासकीय विश्रामगृहामध्ये जिल्हा खनिज निधीतून झालेल्या कामांचं विवरण असलेल्या कॉफी टेबल बुकचं प्रकाशन झालं, त्यावेळेस ते बोलत होते. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये खनिज कामं मोठ्या प्रमाणावर होत असली तरी आता राज्य सरकारच्या योजनेनुसार वृक्षारोपणही करायचं आहे, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं.
हे जिल्हे औद्योगिक होत असताना त्याचं पर्यावरणाचं संतुलन हे कुठेही त्या ठिकाणी खराब होता कामा नये. आणि म्हणून मागच्या काळामध्ये जो आपण 50 कोटी वृक्ष लागवड हा एक विषय हातामध्ये घेतला होता, यशस्वीपणे तो केला. आता मी गडचिरोली जिल्ह्याला 5 कोटी वृक्षांचं टार्गेट दिलेलं आहे. 40 लाख त्यांनी लावले आहेत आणि त्यांचं लावणं चाललेलं आहे आणि येत्या 3 वर्षामध्ये 5 कोटी वृक्ष लागवड त्यांनी करावी.